गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी मंडळाच्या सामाजिक उपक्रमांमध्ये अँकरिंगचे काम करण्यावरून झालेल्या वादातून एकाला शिवीगाळ करून त्याच्या घरात घुसून हाताला घातक शस्त्र घेऊन मारण्याचा प्रयत्न केला. आई वडिलांना धक्काबुक्की झाल्याचा प्रकार गणेशनगर, गल्ली नंबर 5, भगतसिंग मार्ग येथे घडला आहे. याबाबत श्रीकांत उदयचंद गागडे, वयवर्ष 41, राहणार भगतसिंग मार्ग, गणेशनगर यांनी शहापूर पोलिसात तक्रार दिली. या प्रकरणी पोलिसांनी राजू बसप्पा खोत व अमित अळंदे या दोघांनाही अटक केली आहे. हा प्रकार 17 सप्टेंबर रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी व आरोपी हे नॅशनल स्पोर्ट्स गणेशनगर शहापूर या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. फिर्यादी हे अँकरिंगचे काम करतात. हे स्टेजवर गेले असता मंडळाचे अध्यक्ष किशोर जाधव यांनी अँकरिंगसाठी राजू खोत यांनी व्यक्ती आणले आहे असे सांगून तू स्टेजवरून खाली ये असे म्हटले. यानंतर राजू खोत यांनी शिवीगाळ करत फिर्यादी गागडे याला बघून घेण्याची भाषा केली. यानंतर गागडे घरी निघून गेल्यानंतर राजू खोत व अमित आळंदे हे दोघे चाकू व कोयता घेत फिर्यादी याच्या घरातून फिर्यादीला मारण्याचा प्रयत्न करत होते, पण फिर्यादीने तो वार चुकवला. यानंतर या दोघांनी त्याचे आईवडिलांना धक्काबुक्की केली. फिर्यादी गागडे पोलीस ठाण्यात जात असताना अमित आळंदे व राजू खोत यांनी त्याचा पाठलाग केला होता असं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.